लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती ज्योती महात्मा फुलेंचा.
समाजाचे नवनिर्वाचित स्वागत अध्यक्षा लक्ष्मीताई पवारजी, तसेच सचिव माननीय दीपक मस्केजी, दीपक कसबेजी, तसेच गेल्या वर्षी ज्यांनी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव म्हणून चांगलं काम केलं ते माननीय संजय डाडरजी, या ठिकाणी उपस्थित मातंग तालुका संघटनेचे सर्व राज्याचे माननीय अरुण गायकवाडजी असतील, आमचे शहराचे खरं तर अनेक वर्षापासून जी समाजाची मागणी आहे आणि सातत्याने वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपण उपक्रम राबवतो. मला आठवतंय एक 3 वर्षापूर्वी राज्याचे माजी राज्यमंत्री रमेशदा बागवे साहेब पुणे शहर काँग्रेस कमिटी जेव्हा जे शहराध्यक्ष होते त्यांनी जवळजवळ 150 ते 175 आमदारांना लेखी पत्र देऊन की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आपण समाजाची जी मागणी आहे ती आपण विधानसभेत मांडावी आणि अण्णाभाऊंना त्या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आपण लेखी स्वरूपात केंद्र सरकारकडे मागणी करावी. आणि त्यांच्या त्या विनंतीला त्या अनेक लोकांनी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 48 ते 57 आमदारांनी त्या ठिकाणी त्यावेळेस विधान परिषदेचे सभापती होते नाना पटोले साहेब, त्यांनी देखील लेखी स्वरूपात मागणी केली. जवळजवळ 10 ते 12 खासदारांनी मागणी केली. इतक्या मोठ्या स्वरूपात सर्वांनी लेखी पत्र देऊन केंद्र सरकारला विनंती केली. आणि त्याच वेळेस माझ्या माहितीने राज्य सरकारचा प्रस्ताव हा सरकारवर तो दबावगट निर्माण करून विविध संघटनेचे विविध ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढतोय, पण विधान भवनातली आतली लढाई विधिमंडळातली ती आपण त्या ठिकाणी लढून आपण तो प्रस्ताव कसा केंद्र सरकारकडे जाईल आणि तो कसा मान्य होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करावा, याच्यासाठी आपण त्यांच्याकडे पाठपुराठा करणं हे गरजेचं आहे. जोगदंड साहेब, आपल्या मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो की आपल्यासारखा एक लढवय्या कार्यकर्ता समाजामध्ये या ठिकाणी आहे, जो अण्णाभाऊंच्या प्रेमापोटी अण्णाभाऊंच्या कार्याचा त्या ठिकाणी प्रेरणा घेऊन झपाटून त्या ठिकाणी या त्यांच्या सामाजिक कार्याला नतमस्तक होण्यासाठी आपण सातत्याने वेगळे वेगळे उपक्रम राबवता. मग त्या ठिकाणी पुण्यापासून मुंबईपर्यंत पायी जायचा उपक्रम असेल किंवा या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या समोर आपण आमरण उपोषण जे केलं होतं तसा उपक्रम असेल किंवा सातत्याने वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कधी हलगी मोर्चा किंवा काही ना काहीतरी आपण करून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम करतात. परंतु आपण जसं सांगितलं की आपण बाबासाहेबांचे त्या ठिकाणी अनुयायी आहोत, करत आहोत, पण हे करत असताना सामाजिक जाण ठेवून आपण काम करत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे देखील आपण तर विसरता कामा नये. आपण त्या ठिकाणी लहुजी वस्तांचे तालमीतले पट्टे आहोत. तसंच त्या ठिकाणी वेळोप्रसंगी भगतसिंगाचा आदर्श घेऊन देखील आपण काम करणारे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहोत, याची जाण प्रशासनाने ठेवली पाहिजे.
या ठिकाणी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे स्वागत अध्यक्ष आणि सचिव दोघंही ते उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत. माझी विनंती राहील की या वर्षी जयंती महोत्सवाच्या माध्यम पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, एवढं या ठिकाणी सांगून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.